सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील मांडवे गावचा सुपुत्र ज्ञानेश्वर हनुमंत खाडे, अ, त्यांना लाडाने माऊली समजले जाते. त्यांचं काल अ, देशसेवेमध्ये असताना अ, शहीद झालेले आहेत. आणि साधारणतः आज सायंकाळी त्यांचं मूळ गावी म्हणजे मांडवे येथील त्यांची वस्ती जे घर आहे या परिसरामध्ये त्यांचं अ, जो विधीचा कार्यक्रम आहे तो साधारणतः सायंकाळी होणार आहे.
काल माझा धाकटा चुलत भाऊ हा जम्मू काश्मीर कुपवाड येथे आर्मीमध्ये सेवा बजावत असताना वीरगती मरण प्राप्त झालेला आहे. खरं तर कालपासून आमच्या या संपूर्ण कुटुंबावरती आणि या मांडवे गावाच्या सर्व ग्रामस्थांना अतिशय दुःख झालेलं आहे. त्याला संपूर्ण गावामध्ये माऊली या नावानं ओळखलं जात होतं. माऊली तसा हा जिद्दी मुलगा होता. त्यानं त्याच्या लहानपणापासूनच्या आयुष्यामध्ये त्याचं शिक्षण त्यानं खडतर परिस्थितीमध्ये हे पूर्ण केलेलं आहे.
माझा मित्र ज्ञानेश्वर हनुमंत खाडे, आम्ही त्याला माऊली बोलू, याचे काल भारत देशाची सेवा करत असताना यास वीरमरण प्राप्त झाले. याबद्दल माऊलीला भावपूर्ण श्रद्धांजली. तसा माऊली आणि आम्ही लहानपणापासूनच सोबत आमच्या गावात शिकलो. जिल्हा परिषद शाळा तसेच वडूज येथे हायस्कूल, त्यानंतर वडूज येथेच माऊलीचे उच्च शिक्षणसुद्धा झाले. शाळेत असल्यापासूनच आमच्या माऊलीला कुस्तीची फार मोठी आवड आणि आमच्या तसं गावाला बघायला गेलं तर देशसेवेचं भरपूर असं आकर्षण आणि याच आकर्षणातनं आमच्या माऊली अत्यंत संघर्षमय परिस्थितीत अगदी श- सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातनं आलेला पोरगा अत्यंत जिद्द, चिकाटी आणि कष्ट, अफार कष्ट, मेहनत घेऊन अगदी सकाळी पहाट झाल्यापासून ते संध्याकाळच्या अंधाराच्या अंधारात सुद्धा माऊलीनं एवढं आपला घाम गाळला आणि भारत माताची सेवा करण्यासाठी तो देशाच्या मिलिटरीमध्ये दाखल झाला. आणि पहिल्यापासूनच त्याची देशावर एवढी एवढं देशप्रेम की अत्यंत मनमिळाऊ आणि अत्यंत हसतमुख चेहरा असलेला आमचा दोस्त यानं निस्वार्थपणे भारत माशा मातेची सेवा केली आणि काल अचानक याला वीरगती प्राप्त झाली. आमच्या गावावर, आमच्या मित्रमंडळीवर हा खूप मोठा अगदी अवघड प्रसंग आज या ठिकाणी आला.
ज्ञानेश्वरचा पुतण्या, पण तो मला छोटा भावाप्रमाणे वागणूक द्यायचा. आम्ही लहान मराठी शाळेत असायचो तेव्हा तो आमच्यापेक्षा मोठा असायचा मराठी शाळेत. तर तो आम्हाला सांगायचा नीट शिका, हे करा. नंतर तो वडूजला हुतात्मा शाळेत गेला अकरावी बारावीला. मग त्याला इथले आमच्या पास जॉईंट फॅमिली असल्यामुळं बाकी सगळी नोकरी लागली मिलिटरी पोलीसमध्ये सगळी. आणि ह्याला वाटायचं माझी गरीब आहे, मी पण लागणार नोकरीला. मग तो दिवसभर आपलं कॉलेज करायचा, संध्याकाळ आला ना इथले आमचे लोक ज्वारी काढायला जायचे, ज्वारी खतीस काढायला. हे पण म्हणायचा माझ्या पण दोन सऱ्या ठेवा. मग रात्रा जाय रातचा जायचा रातचा जायचा आणि जेवढे त्या पाच सहा लोकांनी उपडले तो एकटाच ज्वारी बिरी सगळं उपटायचा. आणि पप्पासनी सांगून म्हणायचा, पप्पा मा म्हणजे खावायचं कामात जाऊ नको, असं करू नको, तसं करू नको. आणि ह्याला घरची जाणीव असल्यामुळे रात्री जायचा, रातचंच म्हणजे बाकीच्यांनी जेवढं काम केलं तेवढं हे करायचा. आणि तिथं आमच्या चुलत्याचा एका बंगला बांधलेला, तर रातचा गपचूप येऊन बंगल्यावर झोपायचा, सकाळी लगेच कॉलेजला जायचा. मग ते झालं परत एन सी सीला दहिवडीला मला मला भरती व्हायचं म्हणून एन सी सीला ॲडमिशन घेतलं दहिवडीला. नंतर तो एन सी सीवरून आला की आम्हाला आम्ही दोघं तिघं असायचो ते ऋषी, आम्ही आम्हाला दगड आणा पळा, अशी परेड करा, तशी परेड करा, बॅट बॉल खेळायला न्यायचा. बॅट बॉल खेळायला गेल्यावर बॅट बॉल त्याला लय आवड होती. पोरांच्यात बॅटिंग नाही भेटली तरी असं म्हणजे मिसळून राहायचा.
स्थिती असलेले हे ज्ञानेश्वर अ, उर्फ माऊली म्हणायचे आणि अगदी अ, गरीब परिस्थितीतून कष्ट करून ते मिलिटरीमध्ये भरती झालते. त्यानंतर त्यांनी वडूजला शिक्षण घेतलं आणि दहिवडी कॉलेज दहिवडी येथे अ, जे N C C N C सीमध्ये पण अ, भरती झाले, एन सी सीमध्ये पण नंबर मिळवलं. त्यानंतर ते अ, बेळगावला ट्रेनिंगला होते आणि ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर त्यांनी अ, राजपथ दिल्ली येथे पण अ, परेड केले आणि गेले साधारणतः सात ते आठ वर्ष झालं ते देशसेवेमध्ये कार्यरत होते. आणि गावामध्ये अ, हे गाव जे आहे मांडवे, हे पैलवानांचं गाव म्हणून अ, सातारा जिल्ह्यात ओळखलं जातं आणि यांना कुस्तीची सुद्धा आवड होती. त्यांचे छोटे बंधू कुस्ती खेळतात, वडिलांना सुद्धा कुस्तीची आवड, तसेच चुलत्यांना सुद्धा कुस्तीची आवड. आणि देशसेवेमध्ये ते अ, कार्यरत असताना अ, जे गावातले ग पैलवान असतील किंवा लोक असतील त्यांना सुद्धा ते मदत करायचे आणि अ, सगळ्यांना सोबत घेऊन अ, काम करायचा असा त्यांचा स्वभाव होता. आणि अ, आज साधारणतः वीस तारीख आहे, वीस अ, जूनला अ, साधारणतः त्यांच्या मांडवे या गावातले ही आंबे वस्ती आहे, या वस्तीवर साधारणतः सायंकाळी सहा सहाच्या पुढे अ, हा विधी होणार आहे.